नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आहे 1 जानेवारी आणि हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे म्हणजे 2024. तर ह्या नवीन वर्षासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर तुम्हाला हे जे नवीन वर्ष आहे ते सुखाचं, समाधानाचं आणि आनंदीचं, भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मैत्रिणींनो, आता आपला जो विषय आहे तो म्हणजे ब्लाऊजचं जे चार्ट आहे, कटोरी ब्लाऊजचा चार्ट आहे तो आज आपण पाहणार आहोत. चार्ट म्हणजे काय, खूप साऱ्या मैत्रिणींच्या रिक्वेस्ट होत्या की तुम्ही कटोरी ब्लाऊजचा चार्ट शेअर करा. तर मग मी आज तुमच्याबरोबर तो चार्ट शेअर करणार आहे. चार्ट म्हणजे काय, ज्या नवीन मैत्रिणी आहेत आणि आता मैत्रिणींनी असं ठरवलं पाहिजे की आता नवीन वर्षाचं काहीतरी करून दाखवायचं आहे, आपल्याला काहीतरी शिकण्याची इच्छा असली पाहिजे. त्यासाठी मी आज तुम्हाला एक कटोरी ब्लाऊजचा चार्ट म्हणजे थोडक्यात सांगणार आहे. आज काही सांगणार आहे आणि उद्याच्या काही व्हिडिओमध्ये काही सांगणार आहे गोष्टी. तर मी तुम्हाला आज काय सांगणार आहे, ब्लाऊजचा म्हणजे प्रत्येक 28 ते 44 छातीचा जो ब्लाऊज असतो, जेवढे ब्लाऊज असतात 44 छातीपर्यंत, त्याचं मी तुम्हाला गळा रुंदी, शोल्डर आणि मोंढा ह्या गोष्टी समजून सांगणार आहे. तर शोल्डर आणि गळा रुंदी आता तुम्हाला मी सर्वप्रथम हे क्लिअर करून सांगते. जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच म्हणजे ब्लाऊजचा जो शोल्डर आणि मोंढा घेतो तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे, शोल्डर म्हणजे पूर्ण शोल्डर कशा पद्धतीचा असतो ते पण अगोदर क्लिअर करून सांगतेय, बरोबर. तर पहा, तुम्हाला दाखवते मी आता. हा मी घातलेला आहे ड्रेस, बरोबर. ह्या खांद्याच्या ह्या जिथं शिलाई मार्जिंग आहे तिथून तर ह्या शिलाई मार्जिनपर्यंत जो शोल्डर असतं ते पूर्ण शोल्डर असतं, परंतु आपण कटोरी ब्लाऊजमध्ये ते पूर्ण शोल्डर घेत नाही. त्याचबरोबर आणि हे पूर्ण शोल्डर आपण केव्हा घेतो, ज्यावेळेस आपण बोटनेक ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला हे पूर्ण शोल्डर पाहिजे असतं. तर आपण कटोरी ब्लाऊजमध्ये शोल्डर कशा पद्धतीने घ्यायचा आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर जो मोंढा आहे म्हणजे आपण जी बाही ॲडजस्ट करू, बाही लावून घेतो तो मोंढा किती घ्यायचा आहे आणि गळा रुंदी कटोरी ब्लाऊजसाठी 28 ते 44 छातीपर्यंत किती घेतली पाहिजे हे तुम्हाला आज मी समजावून सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला ज्या स्टेप बाय स्टेप समजून सांगतेय, कारण की मी खूप सविस्तर, खूप शांतपणे आणि खूप तुम्हाला समजेल अशा शब्दातच मी सांगणार आहे की तुम्हाला हा ब्लाऊजचा चार्ट आहे. नवीन मैत्रिणी शिकतायत परंतु त्यांना ब्लाऊजचा जो शोल्डर मोंढाच घेता नाही आला, गळा रुंदी समजली नाही, तर ते ब्लाऊज कटिंग करायला कसे शिकणार. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, शोल्डर, मोंढा, गळा रुंदी हे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला तो खूप फायदेशीर ठरणार आहे. sholder monda आणि ह्या गोष्टी जर समजल्या नाही तर ब्लाऊज कटिंग होऊ शकत नाही. गळा रुंदी, शोल्डर मोंढा ह्याच गोष्टींवर आपला ब्लाऊज डिपेंड असतो, म्हणजे त्यामुळेच आपला ब्लाऊज परफेक्ट बसत असतो.
जर ब्लाऊज शिवला आणि जर मोंढा समजला नाही, किती काही म्हणजे 44 छातीला 5.5चा मोंढा टाकला तर बसेल का ब्लाऊज? नाही बसू शकत. मग त्यासाठी आपण कशा पद्धतीने आपला शोल्डर मोंढा प्रत्येक साईजसाठी म्हणजेच 28 ते 44 छातीपर्यंत शोल्डर मोंढा आणि गळारुंदी किती घ्यायची ते आज आपण पाहणार आहोत. तर मग आता काय करूया आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. पुन्हा एकदा सांगते, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की म्हणजे नक्कीच पहा. हा मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला ही गोष्ट समजून सांगतेय, गळारुंदी, शोल्डर आणि मोंढा. मी आकृती काढणार आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, तुमची एक वही घ्यायची आहे आणि त्या वहीमध्ये स्टेप बाय स्टेप मी ज्या पद्धतीने आकृती काढते त्या पद्धतीने काढून ठेवायची. ती कशासाठी काढून ठेवायची, तर आपण ज्यावेळेस काय करतो, आपल्याला कदाचित जर ब्लाऊज खूप दिवसांनी आपण शिवत असलो तर आपल्या लक्षात राहत नाही आपण की गळा किती घ्यायचा, शोल्डर मोंढा कुठे टाकायचा, ह्या सर्व गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत. त्याच्यामुळं काय करायचं आहे, तुम्ही सर्वप्रथम तुमच्या वहीमध्ये मी ज्या पद्धतीची आकृती आता काढणार आहे त्या पद्धतीची आकृती तुम्ही काढून घ्यायची आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप सांगते कशा पद्धतीने आपली आकृती येणार आहे, बरोबर? मी एकदम व्यवस्थितरित्या सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे, त्याच्याने तुम्हाला समजणार आहे की आपण कशा पद्धतीचं ब्लाऊज आपला कटिंग केला पाहिजे, बरोबर? ही झाली आपली आकृती. ही काय झाली आपली पहिली आकृती आहे. याला काय म्हणायचं, गळा रुंदी. याला म्हणायचं गळा रुंदी, असं तुम्ही लिहून ठेवायचं. याला म्हणायचं गळा रुंदी. त्यानंतर इथपासून ह्या गळा रुंदीच्या पॉईंटपासून तर ह्या जो पॉईंट आहे ना शोल्डरचा, याला पूर्ण याला म्हणायचं शोल्डर. पुन्हा एकदा सांगतेय, आपण हे पूर्ण शोल्डर केव्हा घेतो, ज्यावेळेस आपण बोटनेक ब्लाऊज कटिंग करतो आणि जो ड्रेस कटिंग करतो त्यावेळेस आपण पूर्ण शोल्डर घेतो. पण आता आपण काय पाहणार आहोत, इथपासून तर इथपर्यंत जे पॉईंट आहे, जेवढं माप आहे त्याला म्हणायचं गळा रुंदी आणि जे उरलेला भाग आहे त्याला म्हणायचं शोल्डर, बरोबर? परंतु जो आजचा व्हिडिओ आहे, मी गळा रुंदी म्हणजे तुम्हाला डायरेक्ट मी हे इथून तर इथपर्यंत प्रत्येक मापासाठी जेवढं शोल्डर गळा रुंदी पाहिजे त्याचा पूर्ण चार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, याला हे आहे शोल्डर. आता हे शोल्डर कसं आहे समजायचं, घेतलं आपण 5चं शोल्डर पूर्ण इथून तर इथपर्यंत आहे 5 इंचाचं शोल्डर, बरोबर? आता ह्या शोल्डरमध्ये ही झाली 2ची गळा रुंदी आणि जे उरतं 3 इंच इकडं त्याला काय म्हणायचं शोल्डर. आता हे शोल्डर 3 इंचाचं उरलं की नाही इथं, मग इकडून पाव इंच शिलाई मार्जिन, इकडून पाव इंच, आपलं शिल्लक किती राहणार आहे 2.5 इंचाचं, बरोबर? तर मग तुम्हाला सांगते मी, हे 2.5 इंचाचं आपलं ब्लाऊजचं शोल्डर तयार असतं, बरोबर. आपण ड्रेसचं शोल्डर आपलं मोठं असतं, ह्या शोल्डरपेक्षा ब्लाऊजचं शोल्डर हे थोडंसं रुंद असतं, बरोबर, कारण की आपण पूर्ण शोल्डर घेत असतो. त्यामुळे हे लक्षात ठेवायची, ह्या पद्धतीची आकृती काढून घ्यायची आहे. ही झाली गळा रुंदी, इथून इथून हा पॉईंट गळा रुंदीचा आणि इथून इकडं पॉईंट आहे आपला शोल्डरचा. परंतु मी तुम्हाला इथून इथपर्यंत जेवढा पॉईंट आहे तेवढा पॉईंट सांगणार आहे, तो शोल्डरचा असणार आहे. आणि त्याच्यामध्ये अगोदर गळा रुंदी सांगणार आहे, ती इथून ते इथपर्यंत ती गळा रुंदी असणार आहे. आणि हा शोल्डरपासून ते खालपर्यंत ही काखोली आहे ना, म्हणजेच इथून इथपर्यंत जे माप असतं ते किती घ्यायचं प्रत्येक साईजसाठी ते तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो आता आपण काय करूया, तीन प्रकारचे तीन भाग करूया चार्टचे. पहिल्या भागात घेऊया साईज म्हणजे ब्लाऊजची घडी, गळा रुंदी, शोल्डर आणि मोंढा किती साईजचा किती साईजला घ्यायचा आहे. चला मग आता काय करूया, हे मी खोडते, तुम्ही ह्या पद्धतीचा तुमच्या वहीमध्ये आकृती काढून घ्यायची आहे. त्याने काय होणार आहे, तुमचा ब्लाऊज तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे की आपण कुठं कोणती गोष्ट टाकलेली आहे, आपण गळा किती घेतलेला आहे, शोल्डर कसं घेतलेलं आहे, मोंढा कसा घेतलेला आहे तो, बरोबर. चला मग आता काय करूया, हे मी पुसून टाकतेय. तुम्ही ह्या पद्धतीचा चार्ट आता तयार करायचा आहे. मी ज्या पद्धतीचा चार्ट दाखवते ना त्याच पद्धतीचा चार्ट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिल्या चार्टमध्ये काय आपल्याला ब्लाऊजची घडी काय टाकायचं आहे, ब्लाऊजची घडी, बरोबर. दुसऱ्या भागात काय टाकायचं आहे, गळा रुंदी, गळा रुंदी. आणि तिसऱ्यामध्ये टाकायचंय शोल्डर, शोल्डर. आणि हे चौथा जो आहे त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मोंढा, मोंढा. ह्या पद्धतीचा अगोदर काय करायचं आपल्याला एक चार्ट टाकून घ्यायचा ह्या पद्धतीचा. तर आता काय करायचं आपण, मी तुम्हाला ब्लाऊजची घडी सांगतीये, बरोबर. तर घडीनुसार गळा रुंदी, शोल्डर आणि मोंढा किती घ्यायचा ते मी सांगणार आहे. तर पाहू शकता आता आपण घडी घेऊया. सर्वात लहान घडी कितीची असती तर 28 इंच, म्हणजे 7 फिटिंगचं माप हे 7 इंच येईल. त्यावेळेस आपली घडी होती 28 छातीची ब्लाऊजची घडी, बरोबर. त्यानंतर आता 28 छातीचा जर ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला गळा रुंदी किती घ्यावी लागेल. तुम्हाला सांगितलंय गळा रुंदी कुठून कुठपर्यंत ब्लाऊजची घ्यायची आहे, बरोबर. तर गळा रुंदी 28 छातीसाठी आपल्याला 2 इंचाची घ्यायची. आणि पूर्ण आता हे शोल्डर पण दाखवलं मी, गळा रुंदीच्या बाजूला जे उरतं त्याला काय म्हणायचं आहे शोल्डर. म्हणजे शोल्डर टाकायचं आहे आपल्याला, ते आपण घेणार आहोत 5 इंच आणि मोंढा 5.5 इंच, 28 छातीसाठी गळा रुंदी 2 इंच, शोल्डर 5 इंच. म्हणजे हे आता ह्याचं मेजरमेंट कसं आहे ते पण सांगते तुम्हाला. आता 5 मधून 2 इंच मायनस करायचे आणि जेवढं उरल तेवढं आपलं शोल्डरची पट्टी राहणार आहे शिल्लक. कारण की पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला, हे आपला ब्लाऊजचा हे मोंढा आहे, शोल्डर, ह्या पूर्णमधून आपण हे वजा करणार आहे. गळा रुंदी वजा केली तर इकडं उरतं, जेवढं उरल तेवढं आपलं शोल्डर असेल, बरोबर. परंतु मी काय करत असते नेहमी सेपरेट सेपरेट करून नाही सांगत, मी एकाच वेळेस पूर्ण सांगते तुम्हाला, तर ते पण लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा पुन्हा सांगते कशासाठी, तुम्हाला समजावा यासाठी, बरोबर. त्यानंतर पुढची घडी आहे 30 इंच, कारण की आता 28 नंतर 30, 2-2 इंचाचा आपला ब्लाऊजमध्ये फरक असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आता 30 छातीसाठी शोल्डर किती घ्यायचं आहे, गळा रुंदी किती घ्यायची आहे, तर आता गळा रुंदीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे 2 इंच, आणि 2 इंच गळा रुंदी, शोल्डर आहे 5 इंच आणि मोंढासुद्धा आहे आपला 5.5 इंच, हे लक्षात ठेवायचं आहे. किती, 5.5 इंच, बरोबर. त्यानंतर घडी 28 30 नंतर किती येणार आहे, 32, बरोबर. 32 छातीसाठी आपली घडी शोल्डर गळारुंदी किती घ्यायची, तर 32 छातीसाठी गळारुंदी घ्यायची आपल्याला 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि मोंढासुद्धा घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच, हे लक्षात ठेवायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला ब्लाऊज शिकता येणार आहे, शिवता येणार आहे आणि तुमचा ब्लाऊज कुठेही काचणार नाही, शोल्डर उतरणार नाही, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम आज काय आपण हा चार्ट पाहतोय, बरोबर. तर पुढची साईज आहे 34. आता 34 साईजमध्ये ब्लाऊजच्या तर गळा रुंदी किती घ्यायची इथं 2.5 इंच. तुम्ही म्हणाल 28, 30 आणि 32, तुम्ही पाहू शकता 28 आणि 30 साईजसाठी आपण गळा रुंदी किती घेतली आहे, 2 इंच, बरोबर. आणि शोल्डर पण घेतलेला आहे 5 इंच आणि मोंढासुद्धा घेतलेला आहे 5.5 इंच. हा का घेतलाय, कारण हे छोटी माप आहे, त्यामुळं ह्या पद्धतीने त्याचा शोल्डर मोंढा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर ही साईज आहे 34. 34 साठी गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच आणि मोंढासुद्धा घेतलेला आहे आपण, मोंढा किती घेतलेला आहे 5.5 व 2 रेषा म्हणजे किती 5.75 असं लिहून ठेवायचंय. असं समजलं नाही तर असं लिहून ठेवायचंय अक्षरामध्ये, म्हणजे काय होईल तुमच्या लवकर लक्षात येईल, ह्यासाठी असं लिहून ठेवायचंय. आता ह्या एक एवढ्या ह्याच्यामध्ये पुढचे मेजर बसणार नाहीये ब्लाऊजची घडीमध्ये, तर आता मी काय करते हे पुसून म्हणजे खोडते. तुम्ही काय करताय याच्या खालीच कंटिन्यू करून घ्यायचंय. तुम्ही लिहिलं तर असेल अशा पद्धतीने लिहून घ्यायचंय. तर आता काय करूया, हे मी पूर्ण खोडतीये.
आता पुढची साईज आहे 36, बरोबर. आता ब्लाऊजची जी 36 साईजची घडी आहे म्हणजे आपला एक भाग येतो 9 इंच, 9 चौक 36. आता जेव्हा फिटिंगचं माप आपलं 9 असेल तेव्हा पूर्ण ब्लाऊजची घडी आपण 10.5ची घेत असतो, हे पण तुम्हाला माहिती असेल. तर माहीत नसेल तर तुम्ही मला नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की ह्या व्यवस्थितरित्या पुन्हा एकदा मी समजून सांगेल. तर 36 इंच आपल्या ब्लाऊजची साईज आहे 36, त्यासाठी आपलं गळा रुंदी घ्यायची आहे आपण 2.5 इंच, शोल्डर घ्यायचं आहे 5.75 इंच. तुम्हाला सांगितलं ना त्या पद्धतीने 5.5 व 2 रेषा म्हणजेच 5.75 इंच आपलं काय आहे शोल्डर आहे. आणि मोंढा किती घ्यायचा आहे मी सांगतीये, लक्षात ठेवा. शोल्डर घ्यायचं आहे 5.75 इंच, बरोबर. आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला तो सुद्धा 5.75चाच मोंढा घ्यायचा आहे. शोल्डर आणि मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 5.75चा, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढची साईज आहे 38 घडी आहे, म्हणजे साईज आहे 38 इंच. त्याच्यामध्ये गळारुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे पुन्हा आपल्याला 5.75 इंच आणि मोंढा सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. पहा बरं का, आता मोंढा किती घ्यायचा आहे, इकडं वरती 36 साईजसाठी मोंढा घेतला 5.75 इंच आणि 38 साठी शोल्डर 5.75 घेतलं, परंतु जो मोंढा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे 6 इंचाचा, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढची साईज आहे 40 इंच. आता 40 छातीसाठी आपल्याला मोंढा किती घ्यायचा आहे, शोल्डर गळा रुंदी, तर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला तितकंच घ्यायचं आहे 5.75 इंच आणि मोंढा घ्यायचा आहे पुन्हा 6 इंचाचाच. म्हणजे काही काही असे पॉईंट आहेत की सेम आहेत, त्या साईजला सेम मोंढा लागतो. कधी कधी काय होऊ शकतं, हा जो मोंढा आहे ना 40 छातीच्या मापासाठी हा 6चा मोंढा आहे ना तो काय होऊ शकतो, कमी पडू शकतो. मग आपल्याला काय करायचं आहे, 2 रेषा वरती घ्यायच्यात म्हणजे किती पाहू शकता तुम्ही, 6.25चा मोंढा घ्यावा लागतो कधी कधी, कारण की जेव्हा पहिल्यांदा कस्टमर आला तेव्हा आपण एकच ब्लाऊज स्टिचिंग करायचा आहे. तो जर ब्लाऊज परफेक्ट बसला आपण पहिल्यांदा 6चा मोंढा टाकून घ्यायचा आहे. तो जर ब्लाऊज काचला नाही, बगलेमध्ये घोळ पडला नाही, व्यवस्थित बसला तर आपण त्यानुसार ब्लाऊज पुन्हा दुसरे ब्लाऊज शिवू शकतो. तर पुढची साईज आहे 42. आता 42 साईजसाठी गळा रुंदी किती घ्यायची आपल्याला 2.5 इंच आणि वरती 0.25 इंच म्हणजे 2.75 इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचा आहे 6 इंच आणि मोंढा घ्यायचा आहे 6.25 इंच.
हे लक्षात ठेवायचं. आता 6.25 इंच 6 इंच घ्यायचा ह्या ब्लाऊजला आणि ह्या ब्लाऊजला सेम स्टेप आहे आपल्याला. अगोदर 6 इंचाचा घेऊन पाहायचा, परफेक्ट बसला तर तोच नेहमी घ्यायचा मोंढा शोल्डर. आणि जर मोंढा जर टाईट झाला तर मग 6.25, तर मग 2 रेषा वाढवायच्यात खाली, बरोबर. तर पुढची साईज आहे, आता याच्यामध्ये बसणार नाही, तर मी काय करते आता ह्या पद्धतीने पुढचं कंटिन्यू करते. तुम्ही काय करायचंय ह्याच पद्धतीने लिहून काढायचं, म्हणजे तुमच्या पण लवकर लक्षात बसेल, बरोबर. आता हा साईज घेतोय आपण 42. आता 42 साईजमध्ये गळारुंदी घ्यायची आहे पुन्हा 2.75 इंच, शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच आणि मोंढा घ्यायचा आहे पुन्हा 6.25 इंच. कंपल्सरी 42 छातीसाठी आपण मोंढा घ्यायचा आहे 6.25 इंचाचा, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यापुढे साईज आहे 44 साईज, त्यासाठी गळारुंदी घ्यायची आहे पुन्हा आपल्याला 2.75 इंच, शोल्डर घ्यायचा आहे, पहा बरं का, शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच आणि मोंढा घ्यायचा आहे पुन्हा आपल्याला 6.25 इंच. हा कंपल्सरी हे दोन्ही भागाला आपल्याला म्हणजे ह्या दोन्ही ब्लाऊजच्या घडीसाठी आपल्याला कंपल्सरी मोंढा हा 6.25 घ्यायचा आहे, बरोबर. तर पहा मैत्रिणी, तुम्हाला जर हा आपला चार्ट अशा पद्धतीने आजचा चार्ट आहे, पुढच्या चार्टमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची घडी कशी काढायची, बरोबर, कटोरीसाठी माप किती घ्यायचं आणि ब्लाऊजची पूर्ण घडीमध्ये किती मिळवायचे, म्हणजे 42 छातीमध्ये किती मिळवायचे, 44 छातीमध्ये किती मिळवायचे याचे चार्ट सांगणार आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण काय करणार आहोत, ब्लाऊजचं चार्ट जाणून घेणार आहे. तर आता काय करते मी इथंच हा व्हिडिओ थांबवते. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.